श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळा घाटामध्ये आगमन झालेलं आहे. तरी आपण बघू शकताय की आपल्या चॅनलवर पालखीचं स्वागत घाटामध्ये झालेलं आहे. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी वंडवडी ह्या दिशेने घाटातून पुढे निघालेले आहे. तर आपण बघतो भाविक भक्तांची गर्दी, घाटामध्ये आनंद जल्लोष, टाळ मृदंगाचा गजर. त्या जल्लोषामध्ये श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी गेलेली आहे. तरी आता आपण जाणार आहोत पुढच्या गावामध्ये.